समजलं का? तुझी अवकात काय मला माहिती. दगड मारू नको.
आजच्या या प्रचार सभेला आवर्जून मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष रावसाहेबजी दानवे पाटील, मंचावर विराजमान उपस्थित आपल्या सर्वांच्या नेत्या आणि या maharashtra च्या लोकनेत्या आदरणीय नामदार पंकजाताई साहेब, या ठिकाणी आपल्या सर्वांच्या लाडक्या आणि लोकप्रिय खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे, मंचावर विराजमान सर्व सन्माननीय मान्यवर मंडळी आणि या सभेला प्रचंड संख्येने उपस्थित बंधू आणि बहिणींनो, उद्याच्या या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा प्रीतमताई ह्या खासदार होणार आहेत.
बहीण
ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आजच्या या प्रारंभाच्या या प्रचाराच्या प्रचंड सभेनं यावर शिक्कामोर्तब केलेला आहे. प्रीतमताईचा विजयाचा हा अश्वमेध या जिल्ह्यातील राष्ट्रवादीला रोखणं हे कदापि शक्य नाही. या जिल्ह्यातल्या जनतेमध्ये एकदम हिम्मत आहे. या ठिकाणी रमेश भाऊंनी उल्लेख केला, राष्ट्रवादीच्या उमेदवाराला नमनाला अपशकुन झालेला आहे. राष्ट्रवादीच्या एका गटानं उमेदवारी जाहीर होताच हा उमेदवार डमी आहे म्हणून या ठिकाणी जाहीर करून टाकलेला आहे. आणि म्हणून आता डमी उमेदवाराची विजयाची हमी कोण घेणार आहे?
चोरलाय का? चोरला,
आणि म्हणून
चोरलाय का मोबाईल तुझा?
निश्चित प्रमाणावर या ठिकाणी डॉक्टर प्रीतमताईचं कामकाज ज्या पद्धतीचं काम आहे या जिल्ह्यामध्ये, याच्या अगोदर कधीच नव्हे इतका भूतो न भविष्यती एवढा केंद्र सरकारचा निधी या जिल्ह्याच्या विकासासाठी आणण्याचं काम डॉक्टर प्रीतमताईंनी केलेलं आहे.
उतार तुझा चोरीचा काय
जिल्ह्याच्या जिव्हाळ्याचा असणारा रेल्वेचा प्रश्न, अनेक वर्षापासून रखडलेला हा प्रश्न मार्गी लावण्याचं काम खासदार प्रीतमताईंच्या कार्यकाळामध्ये झालेलं आहे. एकदा मी एक व्यंगचित्र पाहिलं होतं, त्यामध्ये एक आजोबा बसलेले होते आणि त्यांचा नातू विचारित होता, आजोबा आजोबा, आणि बाजूने रेल्वे चाललेलं असं एक चित्र होतं. तेव्हा तो नातू विचारत होता आजोबाला, आजोबा ही रेल्वे आपल्या जिल्ह्यात कधी येणार आहे? तेव्हा आजोबानं नातवाला सांगितलं होतं, मी माझ्या आजोबाला सुद्धा हाच प्रश्न विचारला होता.
इतक्या दिवस रखडलेला हा प्रश्न मात्र या ठिकाणी नामदार ताई साहेबासारखं कणखर आणि हिंमतवान नेतृत्व आणि खासदार प्रीतमताईंच्या नेतृत्वामुळे हे शक्य झालेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी तुम्हा आम्हा सर्वांची ही आता गरज आहे की डॉक्टर प्रीतमताईंना खासदार म्हणून निवडून आणण्यासाठी आपण या ठिकाणी सर्वांनी त्यांच्या पाठीशी उभा राहायचं आहे. बंधूंनो, श्रद्धेय लोकनेते मुंडे साहेबांच्या निधनानंतर एक चर्चा सर्वत्र पसरली होती. रामजी थोडस थांबा दोन. मुंडे साहेब परत या, परत या अशा पद्धतीच्या घोषणा आपण सातत्याने करायचो आणि एक चर्चा ही त्या काळामध्ये त्या ठिकाणी सर्वत्र पसरली होती की साहेब परत येणार आहेत, साहेब परत येणार आहेत. ही चर्चा सर्वत्र वाऱ्यासारखी पसरली होती. अनेक जण एकमेकांना फोन करून विचारत होता हे खरंय का? तेव्हा वाटायचे खरं असेल का, होईल का नाही, पण चमत्कार अशा पद्धतीचा घडावा अशा पद्धती इच्छा मात्र तुमच्या आमच्या सर्वांच्या मनाची जरी असली तरी बंधूंनो, साहेब हे काही परत येण्याच्या जागी गेलेले नाहीत, मात्र त्यांची जागा या जगामध्ये घेऊ शकल अशी एक व्यक्ती त्यांनी या ठिकाणी ठेवून दिलेली आहे, त्या म्हणजे नामदार पंकजाताई साहेब मुंडे. आणि म्हणून उद्याच्या या निवडणुकीमध्ये आणि एकूणच त्यांच्या राजकारणासाठी म्हणून आपण सर्व जिल्हावासियांची जबाबदारी आहे की त्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणाने उभा राहूया. सावता परिषद नामदार या ठिकाणी सावता परिषद खासदार प्रीतमताईंच्या प्रचारासाठी जीवाचं रान करणार आहे आणि प्रीतमताई ह्या सावता परिषदेच्या उमेदवार आहेत, महायुतीच्या उमेदवार आहेत. या पद्धतीने आम्ही तन मन लावून या ठिकाणी काम करणार आहेत आणि उद्याच्या या 18 तारखेला खासदार ताईंना निवडून आणण्याचा संकल्प या निमित्तानं आपण सर्वजण करूयात. अधिक न लांबता थांबवतो. जय हिंद.